इंस्टाग्रामवर वर ओळख करून तुझ्यावर प्रेम असल्याचं सांगून एका तरुणानं अल्पवयीन मुलीचा विनय भंग केला हा गुन्हा सदर बाजार घडला तरुणाविरोधात अंतर्गत गुन्हा दाखल झालाय न्यायालयानं त्या तरुणास तीन दिवसांची पोलीस कोठडी ठोटावली आहे रोहित घोडके असं त्या संशयिताचं नाव आहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये मध्ये गल्लीतील एका तरुणानं इंस्टाग्रामवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली सुरुवातीला त्या ठिकाणी बोलून ओळख वाढवली काही दिवसांनी मैत्री करून मोबाईल नंबर घेतला दोघही एकमेकांना नेहमी बोलू लागले माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे असं म्हणून रोहितनं त्या सोळा वर्षाच्या मुलीचा सतत पाठलाग केला एके दिवशी सत्तर फूट रोडवर वाटेत अडवून त्यानं कांद्याच्या दुकानात नेलं त्या ठिकाणी मनास लज्जा वाटेल असं कृत्य केल्याचे पीडितेनं पोलिसांना सांगितले त्याला भेटायला नकार दिल्यानं त्याने इन्स्टाग्रामवर फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली तो सतत धमकी देऊन तिला भेटायला बोलवत होता त्याच्या त्रासाला कंटाळून सतरा ऑक्टोंबरला रात्री आठच्या सुमारास आई वडिलांसह त्याला समजावून सांगायला गेले त्यावेळी त्यानं जातीवाचक बोलून मला व आईला अरवतच्या भाषेत शिवीगाळ केली आईला मारहाण केल्याचंही फिर्यादीत नमूद आहे पीडितेनं फिर्याद दिल्यानंतर गुन्हा दाखल होताच पोलीस उपायुक्त विजय कबाडे सहाय्यक पोलीस आयुक्त दिलीप पवार वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर आदींनी पीडितेच्या घरी दिली सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार तपास करत आहेत